प्रवाशांच्या वाढत्या गैरवर्तनांना आणि तिकीट विरहित प्रवासाला आता आळा घालण्यासाठी पश्चिम railway ने नमस्ते अभियान नावाची एक विशेष मोहीम सुरू केली आहे. प्रवाशांच्या वाढत्या गैरवर्तनांना आणि तिकिटीवरील प्रवासाला आळा घालण्यासाठी आता पश्चिम railway ने नमस्ते अभियान नावाची एक विशेष मोहीम सुरू केली आहे. या उपक्रमाचा उद्देश तिकीट तपासणी व्यवस्था अधिक प्रभावी आणि आदरणीय बनवणे आहे, जेणेकरून आता प्रवाशांची सभ्यतेने वागताना नियमांचे काटेकोरपणे पालन करता येईल. प्रवाशांच्या वाढत्या गैरवर्तनांना आणि तिकीट विरहित प्रवासाला आळा घालण्यासाठी पश्चिम railway नमस्ते अभियान नावाची एक विशेष मोहीम सुरू केली आहे. बुधवारी या मोहिमेची पहिली कारवाई बोरिवली स्थानकावर करण्यात आली आणि या मोहिमेअंतर्गत 300 तिकीट तपासणीस आणि 50 पोलीस, ज्यामध्ये 30 railway संरक्षण दल आणि 20 राज्य पोलीस दल कर्मचारी यांचाही समावेश आहे. नमस्ते अभियान आता बोरिवली स्थानकापासून सुरू झाले आहे. प्रवाशांच्या वाढत्या गैरवर्तनांना आणि तिकीट विरहित प्रवासाला आळा घालण्यासाठी आता पश्चिम railway ने नमस्ते अभियान नावाची एक विशेष मोहीम सुरू केली आहे.